आज आपण कृष्णजयंती आणि गोपाळकाला याबद्दल माहिती घेणार आहोत बरं का. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यामध्ये कृष्ण पक्षात अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला, तो सुद्धा मध्यरात्री बारा वाजता. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की दिवसभर सगळेजण उपास करतात आणि नंतर बारा नंतर उपास सोडला जातो. कृष्ण हा श्री विष्णूचा पूर्णावतार आहे आणि त्यामुळेच आपण सगळेजण श्रीकृष्णाची भक्ती करतो, आपण गोपाळकाला करतो, कृष्णजयंती करतो आणि अतिशय मोठ्या प्रमाणात फक्त महाराष्ट्रातच नाही बरं का, इतर आपल्या प्रांतामध्ये सुद्धा कृष्णावतार किंवा गोकुळाष्टमी अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. गोकुळाष्टमी म्हणजे काय काय केलं जातं, तर आपण उपास तर करतोच, परंतु पाटावर कृष्णाची मूर्ती ठेवून त्याची सुद्धा पंचोपचार पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पाटावर मातीने सबंध गोकुळ काढलं जातं, म्हणजे त्याच्यामध्ये बलराम असतो, कृष्ण असतो, पाळणा असतो, यशोदा मैया असते, गायी असतात, असे सगळं गोकुळ एका पाटावर तयार करून म्हणजे त्याचे मूर्ती करून त्याची पंचोपचारे पूजा केली जाते. आमच्याकडे गोकुळाष्टमीला आवर्जून तसं गोकुळ तयार करतात, त्याची पंचोपचारे पूजा करतात, छोटासा मातीचा पाळणा करतात, त्याच्यात कृष्ण आणि बलराम यांना झोपवलं जातं, त्यावर वस्त्र घातलं जातं, माळा वस्त्र घालून मस्त पूजा केली जाते. असा छान गोकुळाष्टमीचा दिवस साजरा केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी असतो तो गोपाळकाला. श्रीकृष्णाचं जीवन हे आदर्श जीवन असं मानलं जातं. का बरं? कारण कृष्णाकडनं आपल्याला अनेक गोष्टी शिकण्यासारख्या असतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मैत्री निभावणे. आपल्याला कृष्णाचे मित्र माहितीच आहेत, सुदामा आहे, अर्जुन आहे, श्रीदामा आहे, असे अनेक कृष्णाचे मित्र आणि त्याचे अनेक सवंगडी होते. ज्या ज्या वेळेला त्याचे मित्र संकटात येतील त्या त्या वेळेला कृष्णाने त्यांना मदत केली. तसंच कृष्णाचं अतिशय सुखी दाम्पत्य जीवन होतं. कृष्णाला एकूण सोळा हजार एकशे आठ पत्नी होत्या, परंतु त्यातल्या प्रमुख अशा आठ जणी होत्या. कृष्णाच्या सबंध वैवाहिक जीवनामध्ये कधीही कलह झाल्याचं आपल्या ऐकिवात नाही. त्यामुळे सुखी दाम्पत्य जीवन कसं जगावं हेही आपल्याला कृष्णाकडून लक्षात येतं. नंतर नाते निभावणे. कृष्णाने आपले गुरु, त्याचे मित्र, नंतर सगळे आपले नातेवाईक यांच्याबरोबर अतिशय छान त्याने नातं निभावलं होतं. आणखीन कृष्णाचा एक मुख्य गुण म्हणजे युद्धनीती. ज्यावेळेला महाभारत घडलं त्यावेळेला कृष्णाने अर्जुनाला सारथ्य केलं आणि त्यावेळेला त्याने अर्जुनाला मार्ग दाखवला. आयुष्य कसं जगावं या सगळ्या गोष्टी आपल्याला कृष्णाकडून समजतात आणि म्हणूनच कृष्णाची आपण सगळेजण अतिशय भक्तिभावाने आपण त्याची पूजा करतो. आणखीन एक गोष्ट राहिली की कृष्णजयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण दहीहंडी करतो. आता दहीहंडी म्हणजे गोपाळकाला. आता गोपाळकाला म्हणजे काय, तर पाच पांढऱ्या वस्तू एकत्र करून जो काला केला जातो त्याला गोपाळकाला म्हणतात. त्या कुठल्या कुठल्या वस्तू, तर साळीच्या लाया, नंतर ज्वारीच्या लाया, दही, दूध, ताक, लोणी सुद्धा घालायचे बरं का त्यावेळेला. ज्यावेळेला कृष्ण वनामध्ये गाई चरायला सगळे मित्रमंडळी जात होते की नाही, त्यावेळेला त्याचे सवंगडी म्हणजे पेंदे आहे, सुदामा आहे, सगळेजण या गोष्टी घेऊन यायचे आणि मग तिथे सगळा या गोष्टींचा काला केला जायचा आणि एकत्र करून ते सगळेजण खायचे. पण तो काला केल्यावर पहिला घास कृष्णाला दिला जायचा.
मग त्याच्याबरोबर भाकरीबरोबर आणलेलं लोणचं असायचं, कैरीचं लोणचं असायचं, लिंबाचं लोणचं असायचं, तेही चवीकरता त्याच्यात घातले जायचे. एखाद दुसरं फळ कुठलं असायचं, त्यावेळेला काही सफरचंद वगैरे नव्हते, काकडी म्हणा, पेरू म्हणा, जे काही फळ असेल मस्त काला करून सगळेजण त्याच्यावर ताव मारायचे. पण त्यातला एक घास पहिला कृष्णाला दिला जायचा आणि म्हणूनच त्याला गोपाळकाला म्हटला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडतात की नाही, त्या दहीहंडीमध्ये सुद्धा लाह्या, पोहे, दही असंच सगळं घातलेलं असतं. हा गोपाळकाला अतिशय पौष्टिक असतो, कारण त्याच्यात लाह्या असतात, दही दूध असतं, मुख्य पोहे असतात आणि शिवाय लोणच्याची वगैरे चव असते. तो चविष्ट तर असतोच असतो, परंतु अतिशय पौष्टिक असतो. त्यामुळे आपल्या लहान मुलांना आपण हा गोपालकालाची चव चा-, चाखायला देणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. अशी श्रीकृष्णाची आणि गोपालकाल्याची माहिती आज आपण बघितली. असेच छान छान व्हिडिओ आपण आपल्या आपली संस्कृती by anuradha या चॅनलवर बघणार आहोत. आणखीन तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती पाहिजे तेही मला नक्की कळवा. धन्यवाद.